नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
या कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रसिद्ध कायदेतज्ञ आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं सासवड बार असोसिएशनचे अध्यक्ष असताना पुणे जिल्ह्यातील नागरिकांना अनेक सुविधा मिळवून देण्याचा प्रयत्न केला, त्यासाठी सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश सासवडमध्ये आणले, ते आमचे मित्र ॲडव्होकेट अविनाश भारंबे यांना विनंती करतो की त्यांनी प्रास्ताविक करावं.
सर्व आजचा सरांचा अमृत महोत्सवी वर्ष आणि त्यानिमित्त होणारा हा कृतज्ञता समारंभ, त्या समारंभाचे अध्यक्ष आमचे मित्र KJ इन्स्टिट्यूटचे संस्थापक अध्यक्ष कल्याणराव जाधव, दुसरे त्यांच्या हस्ते सरांचा आपण सत्कार करतो आहे ते मेहता सर, लक्ष्मी कोऑपरेटिव्ह बँकेचे माजी चेअरमॅन CA, आणि या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले आमच्या अगोदरच्याच बॅचचे पण ज्यांचे आणि आमचे संबंध अतिशय चांगले राहिलेत आजपर्यंत, ते आमचे विजयदादा कोलते, त्यानंतर कॉलेजच्या काळामध्ये विद्यार्थी प्रिय असलेले गवंडी सर, त्यानंतर पुरंदर हायस्कूलचे प्राचार्य या ठिकाणी सय्यद सर, आणि ज्यांनी आपल्या कर्तृत्वाचा ठसा पुणे जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये उठवला ते कमिशनर KC Karkar, त्यानंतर या ठिकाणी इथे आमच्या गावचे पोलीस गावचे पाटील बाजीराव पाटील, माजी नगराध्यक्ष दत्ता नाना, काँग्रेसचे अध्यक्ष प्रदीपराव पोमन, नंतर या ठिकाणी तळेगाववरून आलेले तळेगाव नगर परिषदेचे नगरसेवक अशोकराव काळोखे, ते सरांचेच विद्यार्थी आहेत, आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे सरांचे माजी विद्यार्थी. आज हा सोहळा जो संपन्न होतोय, एक सरांचा अमृत महोत्सव वर्ष, आणि अमृत महोत्सव वर्ष म्हटल्यानंतर वयाची 75 वर्ष पूर्ण केलेली आहे, त्यामुळे सरांचा आपण अमृत महोत्सव साजरा करायचा, पण त्याला अमृत महोत्सवानिमित्त सत्कार म्हणण्याऐवजी त्याला नाव जे दिलं ते कृतज्ञता समारंभ, कृतज्ञता सोहळा समारंभ असं नाव दिलंय. म्हणजे ज्या गुरुने आपल्याला शिक्षण दिलं, ज्या गुरुने आपल्याला जीवनामध्ये मार्ग दाखवला, ज्या गुरुचं आपल्याला मार्गदर्शन मिळालं, त्याची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आजचा हा कृतज्ञता सोहळा, ज्यांच्या मनामध्ये हा कृतज्ञता सोहळा आयोजित करायची कल्पना आली, त्यांना मी सलाम करतो. त्यानंतर ही कल्पना प्रत्यक्षात अंमलात आणण्यासाठी मग संयोजन आलं, त्याचं आयोजन आलं आणि ते संयोजन करताना त्या संयोजनामध्ये विलास चव्हाण, आमचे विलास काका जगताप, प्रदीप जगताप, कलाताई फडतरे, विश्वास गुरव, त्यानंतर या ठिकाणी बरेचसे विद्यार्थी त्याच्यामध्ये होते, विक्रांत डोंगरे होते, या सगळ्यांनी त्याच्यामध्ये प्रयत्न केलाय आणि आजचा हा कृतज्ञता सोहळा समारंभ आयोजित केला. आणि या समारंभामुळे माझ्यासारख्या एका सरांच्या विद्यार्थीला सरांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल संयोजकांचे, आयोजकांचे मी मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. ही जी कल्पना आहे ही अतिशय स्तुत्य अशी कल्पना. सुभाष सर हे सासवडचे, सासवडचं वैभव, सासवडचे अनेक वैभव सासवडचे. सासवडला सांस्कृतिक वारसा आहे, सासवडला ऐतिहासिक वारसा आहे, सासवडमध्ये अनेक संतांचे वगैरे पाय लागलेले आहेत आणि अशा या सांस्कृतिक सामाजिक काय असणाऱ्या सासवडमध्ये सासवडचं वैभव श्रीमंत गोदाजी राजे जगताप आणि त्या गोदाजी राजे जगतापांच्या परिवारामधील आमचे सुभाष जगताप सर, त्यामुळे ह्या जगताप परिवारालाच नाही तर सासवडला पूर्ण पुरंदरच्या जनतेला अभिमान वाटावं असं हे व्यक्तिमत्व म्हणजे सुभाष सर. त्यांचा अभिमान का वाटावा? प्रचंड बुद्धिमत्ता, प्रचंड बुद्धिमत्ता, त्यानंतर समोर चालणारे, कोणाकडेही न वाकणारे. त्यांना ज्या वेळेला स्वर्गीय रामकृष्ण मोरेंनी एका पदाची ऑफर केली होती, तळेगाव कॉलेजमध्ये सुद्धा त्यांना प्राचार्य पदाची ऑफर केली होती. आपल्या कॉलेजचेच माजी प्राध्यापक रावसाहेब जाधव यांनी त्यांच्या पोस्टमध्ये लिहिलंय, फक्त मी कोणाच्या बंधनामध्ये अडकणार नाही, म्हणून अशी येणारी पदं त्यांनी अगदी सहजपणे नाकारली आणि फक्त ते विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याचं काम करत राहिले. स्वामी विवेकानंदाचे विचार, ना किसी के सामने झुकने का नहीं, हे सरांचं जे जीवनाचं ब्रीदवाक्य आहे किंवा त्यांनी जे जीवनामध्ये पाळलं आहे ते खरोखर आश्चर्यकारक आणि आपल्याला त्यापासून प्रेरणा घेणार असं आहे. सर प्रचंड बुद्धिमत्ता, त्या बुद्धिमत्तेला तोड नाही. मी सांगतो. त्यानंतर पुढे हे वाघिरे कॉलेज जे आहे, या वाघिरे कॉलेजचे हे त्या काळच्या आमच्यासारखे विजयराव कोलतेसारखे जे विद्यार्थी होते त्यांच्यावर असंख्य उपकार आहेत. 1972 साली कॉलेजची स्थापना झाली, कॉलेज सुरू झालं. सुरुवातीला फक्त BA आणि BCom एवढंच होतं ग्रॅज्युएशन. स्वर्गीय मामासाहेब मोहोळ, शंकरराव उसळ, बाबूराव घोलप यांनी एकत्र येत या पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचं वाघिरे कॉलेज सासवडला सुरू केलं. आणि आप्पासाहेब दानशूर आप्पासाहेब लांडगेंनी जी 11 एकर जागा दान केली होती त्या जागेमध्ये हे कॉलेज सुरू केलं. आणि ते कॉलेज सुरू केल्यामुळे विजयराव कोलतेसारख्या अनेक लोकांना या संस्थेमध्ये शिक्षण घेता आलं. आणि ते आम्ही ज्यावेळेला आम्ही 11वी झालो, आमची म्हणजे जुनी SSC, मला वाटतं आमच्या बॅचचे फक्त इथे प्रकाशदादा पवार, मी, प्रकाश ढवळे, प्रदीप जगताप एवढेच त्यावेळी तिथे ते विद्यार्थी आहोत. त्यामध्ये बरेच विद्यार्थी परंतु बऱ्याचशा विद्यार्थ्यांना संधी मिळाली. बरेचसे विद्यार्थी राज्य पातळीवर गेले, देश पातळीवर गेले. विजयरावने त्यांच्या गावाचा डंका वाजवला, केसी कारकरनी त्यांचं कर्तृत्व दाखवून दिलं. असे अनेक कर्तृत्ववान लोक या कॉलेजने घडवले. आणि ज्यावेळेला आम्ही कॉलेजमध्ये शिक्षण घेत होतो त्या कॉलेजमध्ये आम्ही BComला ॲडमिशन घेतली. आता BCom म्हटल्यानंतर अकाउंटन्सी हा विषय आला. सुरुवातीला आम्ही अकाउंटन्सी विषय शिकत असताना आम्हाला फार अवघड आणि किचकट असा विषय वाटत होता. प्रकाशदादा म्हणायचा, अरे या एंट्री काय भानगड आहे, ही कुठे डेबिट करायचं कुठे क्रेडिट करायचं. मग नंतर आम्ही ठरवलं, ठीक आहे, आपल्याला डेबिट करायचं कळत नाही, क्रेडिट करायचं कळत नाही, आपण सरांकडे ट्युशनला जाऊ. मग सरांकडे ट्युशनला गेल्यानंतर सरांची जी शिकवण्याची पद्धत, विद्यार्थ्याशी आपुलकीने वागण्याची पद्धत, आणि मी परवाही सांगितलंय माझ्या मुलाखतीमध्ये की सरांनी प्रोफेशनल किंवा पैसे कमवण्यासाठी क्लास घेतले नाही, तर त्याच्या पाठीमागे उदात्त हेतू असा होता की माझ्या तालुक्यातल्या मुलाला हे मार्गदर्शन मिळालं पाहिजे, माझ्या तालुक्यातला मुलगा हा शिक्षण क्षेत्रामध्ये पुढे गेला पाहिजे. या उदात्त हेतूने त्यांनी क्लासेस सुरू केले. पाटलांच्या वाड्यामध्ये आमचा क्लास असायचा, छोटीशी जागा, त्याच्यामध्ये आम्ही बसायचो. ते सर त्या ठिकाणी उभे असायचे, सरांच्या हातामध्ये खडू आणि तो फळा, आणि झालं सुरुवात, पुस्तक नाही, काय नाही, काय नाही. आणि ते बॅलन्स शीट हजारो कोट्यावधी रुपयाचे असायचे की ते आकडे आम्हाला आजही मोजता येत नाही. पण सर ते आकडे इतके पद्धतशीरपणे मांडायचे आणि सरांचा बॅलन्स शीट जो आहे हा इतक्या पटकन तयार व्हायचा. आपण उजवीकडनं डावीकडे बेरीज करत जातो, सरांचं तसं नव्हतं. सर कसे बेरीज करायचे ते डावीकडनं उजवीकडे बेरीज करायचे आणि सरांचा हा बॅलन्स शीटचा आकडा हा लिहून झालेला असायचा. आम्ही डोकं घालून बसायचो त्या वहीमध्ये की अरे मग सरांचं इतक्या पटकन झालं, आपला बॅलन्स शीट का जुळत नाही, कुठे चुकतोय, परत परत बेरजा करा. म्हणजे बॅलन्स शीट टॅली करण्याचं जे सरांनी शिकवलं, ते जे शिक्षण दिलं, त्यामुळे आम्हाला आयुष्याचा बॅलन्स शीट सुद्धा बॅलन्स करता आला आणि बॅलन्स आम्हाला आयुष्याचा जुळवता आला. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे सरच आहे. त्यानंतर <clears throat> गुरु, मला प्रदीप सरांनी सांगितलं की गुरु हा प्रत्येकाच्या आयुष्यात फार महत्वाचा. गुरुशिवाय विद्या नाही.
गुरुशिवाय ज्ञान नाही, गुरुशिवाय मार्गदर्शन नाही. सरांनी आम्हाला काय कमी केलं? आम्हाला विद्या दिली, मार्गदर्शन दिले. अनेक विद्यार्थ्यांना सांगितलं तू हे करू नको, तू हे कर, तू या पद्धतीने जा, तुला थोडंसं अवघड वाटतंय, मग हा मार्ग सोडून आपण ह्या मार्गाने जाऊ. अशा पद्धतीने सरांनी हा मार्ग दाखवला. त्यामुळे सर हे गुरु आहे, गुरु नाही तर सर हे आदर्श गुरु आहे. आदर्शपणाचे जे गुण असावे लागतात ते सगळे गुण सरांमध्ये आहेत, म्हणून सर आदर्श आहे. पूर्वीच्या काळामध्ये प्रदीपने सांगितलं की गुरुकुल ही संज्ञा होती, म्हणजे त्यावेळी गुरुकुल होते, सगळे गुरुकुलमध्ये शिकायला जायचे आणि गुरुकुलमध्ये शिक्षण घेतल्यानंतर ते तिथनं ज्यावेळी निघायचे त्यावेळेला त्यावेळी गुरुदक्षिणा देण्याची पद्धत होती. आपल्या काळामध्ये आपण जे आता आहोत या काळामध्ये किंवा आम्ही ज्यावेळी कॉलेजला होतो त्यावेळी गुरुदक्षिणा ही पद्धत नव्हती किंवा गुरुकुल हे पद्धत नव्हती. परंतु मी माझ्या गुरुला गुरुदक्षिणा म्हणून परमेश्वराकडे ही प्रार्थना करतो की आमच्या सगळ्यांचं आयुष्य जे उर्वरित आयुष्य आहे हे तुम्हाला लाभो आणि तुमची जी जीवन ज्योत जी आहे ती तुम्ही तेजाची जी ज्योत लावलेली आहे ही अखंड तेवत राहू, त्याच्यामध्ये मार्गदर्शन करत राहू. त्यानंतर काय सरांचं महत्व माझ्या आयुष्यामध्ये काय जे मी तुम्हाला एक 2 मिनिटात सांगतो. ज्या वेळेला मी वाघिरे कॉलेजला ॲडमिशन घेतली, BCom झालो. BCom झाल्यानंतर त्यावेळी माझे वडील प्राथमिक शिक्षक, 4 बहिणी, मी एक, आई वडील. त्यावेळच्या प्राथमिक शिक्षकाच्या पगारामध्ये शिक्षण किंवा हे असं त्या गोष्टी शक्य नव्हत्या. पुष्कळ विचार होता CA व्हावं. सर मला म्हणायचे, अरे अविनाश तू CA हो, कारण सर कायमच मला अविनाश या पूर्ण नावाने हाक मारायचे, तू CA हो. आता काय सांगू, परिस्थितीच अशी होती की त्यावेळेला आम्ही शिक्षण घेऊ शकत नव्हतो. म्हणून मग मी कंपनी सेक्रेटरीचा एक कॉरेस्पॉन्डन्स कोर्स जॉईन केला दिल्लीला. काही दिवस गेले आणि एक दिवशी मी चावडीजवळून जात होतो पडी विकास एजन्सी जवळून, आणि सरही त्या ठिकाणी तिथे येत होते. पूर्वी काय पायी चालायचं. सर मला म्हणले, अरे अविनाश तू काय करतोय? तर मी म्हटलं, सर मी कंपनी सेक्रेटरीचा कॉरेस्पॉन्डन्स कोर्स करतोय. तर सर म्हणाले, चांगला कोर्स आहे, पण त्याच्याबरोबर तू लॉ कर, लॉचे आणि ते विषय एकच आहे. सरांचं मार्गदर्शन, सरांचा सल्ला, ताबडतोब मी LLB ॲडमिशन घेतली आणि मी वकील झालो. आणि म्हणून मी सांगतो की मी जे वकील झालो ते केवळ सरांच्या मार्गदर्शनामुळे, सरांच्या सल्ल्यामुळे मी वकील झालो आणि मी वकील झाल्यामुळे मी आज जे सुखी समाधानाचं जीवन जगतोय त्याचं मूळ कारण सरांचं मार्गदर्शन आणि सरांचा सल्ला. त्यामुळे सरांचे ऋण किती बोललो, कितीही बोललो, कसंही बोललो, कोणत्याही प्रकाराने प्रयत्न केला तर ते फेडू शकत नाही. म्हणून सर, मी तुम्हाला या 75 निमित्त तुम्हाला मी शुभेच्छा तर देईलच, परंतु तुम जिओ हजारो साल, साल के दिन 50,000 अशा शुभेच्छा मी तुम्हाला माझ्या वतीने देतो. आज अशी परिस्थिती आहे की सुभाष सरांसारखं जे व्यक्तिमत्व आहे हे तालुक्यामध्ये तरुणांना प्रेरणा देणार आहे. की यांचा जो जीवनपट आहे हा जीवनपट खरं म्हणजे हा जनतेसमोर येणं गरजेचं आहे. आजची अशी परिस्थिती आहे, फार कॉम्पिटिशनचं जग आहे, त्याच्यामध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांना कळत नाहीये की आपण काय करावं, आपण कसं जावं, कोणतं शिक्षण घ्यावं, हे मुलांना आज कळत नाहीये. अशा काळामध्ये सुभाष सरांसारखी गरज आहे की बाबा त्या विद्यार्थ्यांना योग्य प्रकारे मार्गदर्शन केलं, विद्यार्थ्यांनी सुद्धा त्यांचं मार्गदर्शन घेणं आणि यासाठी सरांचा जो जीवनपट आहे, सरांची जी बुद्धिमत्ता आहे ही समाजापुढे येणं गरजेचं आहे. आणि ती एकदा आल्यानंतर सरांनी विविध प्रकारची पुस्तकं लिहिली, विविध प्रकारचे विद्यार्थी घडवले. अनेकांनी व्हॉट्सअपवर टाकल्यात पोस्ट त्याच्यामध्ये की सरांचे अनेक विद्यार्थी मोठ्या मोठ्या पोस्टवर झाले. मी रिपिटेशन करत नाही, पण एक थोडक्यात सांगतो की सरांनी अनेक विद्यार्थी घडवले. सरांनी विद्यार्थी घडवण्याबरोबर त्याच्यावर संस्कार केले आणि तो विद्यार्थी न घडवता माझा विद्यार्थी माणूस म्हणून कसा जगेल हे सरांनी जे शिकवलं आहे ते अविस्मरणीय आहे. आणि त्याच्याबद्दल सरांचं जेवढं कौतुक केलं करायला पाहिजे तेवढं त्याच्यामध्ये कमीच आहे. मी आज खास करून या ठिकाणी आपल्याला अध्यक्ष म्हणून जे लाभलेले आहेत ते कल्याणराव जाधव सर हे मित्र आमचे, त्यांचा तसा परिचय माझा जुना आहे आणि त्यांचा जीवनपट जो आहे तो माझ्या समोर आहे की एक पुरंदर तालुक्यातला साकुर्ड्याचा, साकुर्डा म्हणजे दुष्काळी गाव, त्या दुष्काळी गावातला एक मुलगा कल्याणराव जाधव हे साकुर्ड्यापासून प्रवास सुरू करतात. तो माझ्या माहितीप्रमाणे पहिल्यांदा सायकलचं दुकान होतं, ते दुकान चालवत होतं आणि त्यांचा प्रवास आज जो झाला तो एक यशस्वी उद्योजक म्हणून राष्ट्रीय पातळीवरची, आंतरराष्ट्रीय पातळीवरची रेल्वेची अनेक कॉन्ट्रॅक्टरची कामं केली. एक रेप्युटेड कॉन्ट्रॅक्टर म्हणून ज्यावेळी त्यांनी त्यांचं नाव कमवलं, त्यानंतर त्यांनी KJ इन्स्टिट्यूटची स्थापना केली. आज त्या इन्स्टिट्यूटमधनं हजारो मुलं ही ग्रॅज्युएट होत आहेत, पोस्ट ग्रॅज्युएट होत आहेत, इंजिनियर होत आहेत, वकील होत आहेत, हे सगळे होऊन बाहेर पडतायत. आणि त्यामध्ये कल्याणराव जाधव यांचा जो जीवन प्रवास, त्यांचं जे कार्य आहे हे जनतेपुढे येणं गरजेचं आहे. आणि जनतेपुढे आणण्याचं सगळ्यात आज सोपा आणि फास्ट माध्यम म्हणजे मीडिया. मी प्रदीप जगताप सरांना एक विनंती करेन की त्यांचा एक प्रदीर्घ इंटरव्ह्यू तुम्ही तुमच्या Purandar News चॅनलला घ्या आणि तो व्हॉट्सअपच्या माध्यमातून तो व्हायरल करा, म्हणजे लोकांनाही कळेल की KJ इन्स्टिट्यूटचा जो मालक आहे, KJ इन्स्टिट्यूटचा जो संपादक आहे तो आमच्याच तालुक्यातला आहे, हा आमच्या तालुक्यातला एक दुष्काळी गावचा तरुण आहे आणि दुष्काळी गावचा तरुण हा एवढं मोठे इन्स्टिट्यूट आज त्याच्यामध्ये स्थापन करतो, हजारो विद्यार्थी शिकवतो, त्याच्याबद्दल पुरंदरकरांना नेहमीच अभिमान वाटला पाहिजे, त्याचा अभिमान आम्हाला जरूर वाटतो. मला शेवटी एक खंत नेहमी वाटली की प्रकाश पवार सर, तुमचा विद्यार्थी, आवडता विद्यार्थी प्रकाश पवार, हा मला असं वाटलं होतं अकाउंटन्सीमध्ये आपल्या क्लासमध्ये काय पहिला यायचा, त्याला सगळ्यात जास्त मार्क असायची. आणि त्याच्यानंतर मला वाटलं की बाबा हा एवढा हा इतका मार्क्स मिळणारा पोरगा जो आहे हा नक्कीच CA होईल, नक्की ICW होईल. परंतु त्याला मी म्हटलं अरे तू काय शिक्षण घेतलंय? मला म्हटलं अरे माझ्याकडे लय पैसे आहेत. आणि आता सर तुम्हाला सांगतो त्याच्याकडे लक्ष्मी पाणी भरते एवढे पैसे आहेत. आज सकाळी त्याला यायला एक तास उशीर झाला तर तो नोटांनी पैसे मशीनने पैसे नोट मोजत होता, म्हणून तो त्यावेळी शिक्षण घेतला नाही. खरं शिकला असता तर नक्कीच ICW CA एक मोठा झाला असता, मेहता सर तुमच्या बरोबरीने तो आला असता, पण केवळ पैसे आहेत म्हणून त्यांनी शिक्षण घेतलं नाही. ठीक आहे. त्यानंतर मी या निमित्ताने एक कल्याण सरांना एक विनंती करेन की सर तुम्ही आर्ट्स काढलं, कॉमर्स काढलं, लॉ काढलं, BBA काढलं, BCA काढलं, ही सगळी कॉलेज काढली, पण मी तुम्हाला या ठिकाणी एक विनंती करतो, मागणी करतो की तुम्ही एक मेडिकल कॉलेज करावं आणि त्या मेडिकल कॉलेजमध्ये पुरंदरच्या विद्यार्थ्यांसाठी राखीव कोटा ठेवा. म्हणजे पुरंदरमध्ये सुद्धा एक तज्ज्ञ डॉक्टर तयार होतील. आणि हा विचार माझ्या मनामध्ये यायचं कारण म्हणजे मी सांगतो ते सुद्धा कारण काय ते, की मी परवा ज्यावेळी पाहिलं की एकाला सर्दी झाली. आता नॉर्मली सर्दी ही पहिल्या दिवशी झाली की आपण लहानपणापासून ऐकत आलो, 3 दिवसामध्ये सर्दी जाते.
तो डॉक्टरकडे गेला. डॉक्टरकडे गेल्यानंतर त्या डॉक्टरनी या कमरेवर एक इंजेक्शन दिलं, या कमरेवर एक इंजेक्शन दिलं. मला समजलंच नाही, सर्दी झाल्यानंतर दोन्ही कमरेवर दोन इंजेक्शन घ्यायचं कारण काय? आणि एवढी मोठी मेडिकलची यादी त्याला दिली, एवढी औषधं दिली. मग माझ्या लक्षात आलं की एक इंजेक्शन घेतलं तर एका इंजेक्शनचा चार्ज, दोन इंजेक्शन घेतली तर दोन इंजेक्शनचा चार्ज, म्हणून दोन इंजेक्शन द्यायची. ही जी फसवणूक चाललेली ही जर टाळायची असेल तर सर, जाधव सर, मी तुम्हाला खरोखर विनंती करतो, या तालुक्यातल्या जनतेच्या वतीने मी तुम्हाला आवाहन करतो की तुम्ही एक मेडिकल कॉलेज काढा, परंतु ते कॉलेज काढताना त्यामध्ये आमच्या पुरंदरवासियांसाठी राखीव कोटा ठेवा आणि त्या राखीव कोट्यातून डॉक्टर तुम्ही तयार करा. म्हणजे एखाद्याने बिल जर जास्त केलं तर आम्ही तुम्हाला येऊन सांगू, सर तेवढं बिल डॉक्टरला कमी करायला सांगा, आपल्याच कॉलेजचा विद्यार्थी आहे. तर ह्या अशा गोष्टी या झाल्या पाहिजेत. आणि प्रदीप, त्याच्यामध्ये प्रदीपला मी सांगेन, तू कल्याण सरांचा इंटरव्ह्यू लवकरात लवकर घे, प्रदीर्घ इंटरव्ह्यू घेऊ. त्यांच्या बालपणापासून त्यांचा आजपर्यंत जी यशस्वी त्यांची यशोगाथा आहे ही जनतेपुढे आली पाहिजे. त्यामुळे लवकरात लवकर इंटरव्ह्यू घेऊ तो तुझ्या पुरंदर न्यूज चॅनलला त्याच्यामध्ये हे करा. या ठिकाणी आमचे इंद्रायणी कॉलेजचे सरांचे 84च्या बॅचचे विद्यार्थी अशोकराव काळोखे या ठिकाणी हजर आहेत. अशोकराव काळोखेंचा माझा परिचय गेले 10 वर्षापासून आहे. त्यांची एक केस माझ्याकडे होती, ती सातबाराला नाव लावण्यासाठी 57 पासून कोर्टामध्ये भांडत होते. ते माझ्याकडे आले आणि मी मगाशी सांगितलं 2 इंजेक्शन, तसाच काहीतरी त्या प्रकार केसमध्ये होता, योग्य मार्गदर्शन मिळत नव्हतं. मी 2 वर्षामध्ये त्यांची नावं सातबारा उतार्यावर त्याच्यामध्ये लावून दिली. आणि ज्यावेळी अशोकराव काळोखे सरांकडे गेले आणि सरांना सांगितलं की भारंबे वकिलांनी आमचं काम एकदम 2 वर्षामध्ये करून दिलंय, त्यावेळी सरांना खूप आनंद झाला आणि त्या आनंदाच्या भरामध्ये सरांनी मला फोन केला आणि मला म्हटले, अविनाश, मला तुझा अभिमान वाटला की तुझं नाव इतकं लांब लांब जातोय, म्हणजे आमच्या यशामध्ये सुद्धा आनंद व्यक्त करणारे हे सर, त्यांचा आज 75वा वाढदिवस, त्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना माझ्यातर्फे शुभेच्छा देतो. सरांचं कौतुक करण्याइतपत मी नक्की मोठा नाहीच आहे, सरांचं कौतुक आपण करू शकत नाही, पण सरांचे ऋण मात्र व्यक्त करतो आणि ते ऋण व्यक्त करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. मी एवढं बोललो, थोडं मला वाटतं जास्तच बोललो असेल, पण कल्याण सर जर काही चुकून जर काय बोललो असेल तर मला माफ करा. त्यामध्ये पुरंदर करा करा पुरंदरच्या तुम्ही तुमच्या भाषणामध्ये रिपीट करा. तर ही अशा प्रकारे सरांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.